मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथे 7, 8, 9 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या तमाशा महोत्सवात यंदाच्या वर्षी संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर जीवनगौरव पुरस्कार तमाशा कलावंत दत्ता महाडिक पुणेकर यांचे पट्टशिष्य रमेश खुडे काठापूरकर यांना जाहीर झाला आहे. सर्वप्रथम रमेश खुडे यांचे आंबेगाव संवाद वृत्तवाहिनीच्या वतीने हार्दिक अभिनंदन. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आंबेगाव संवादशी बोलताना तमाशा कलावंत रमेश खुडे काठापूरकर म्हणाले,
या बेल्हे गावाला प्रत्येक वर्षी संगीतरत्न दत्ता महाडिक साहेबांची पुण्यतिथी साजरी होत असते आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्या ठिकाणी बऱ्याचशा कलावंतांना महाडिक साहेबांचा जीवनगौरव पुरस्कार दिला जातो. माझं नशीब असं जोरावर का ह्या वर्षीचा जो महाडिक साहेबांचा जो जीवनगौरव पुरस्कार आहे तो यंदाच्या वर्षी मला जाहीर झाला, मला मिळाला. मनाला माझ्या अतिशय आनंद झाला. आनंद इतका झाला का माझी कला करण्याची जी उमेद आहे ती उमेद वाढत चालली आणि हा पुरस्कार मला जाहीर झाला. याचं श्रेय सगळं जातं ते म्हणजे वसंत अण्णा जगताप चेअरमन साहेब आणि महाडिक साहेबांचं जेवढं कुटुंब आहे त्यामध्ये सुहास महाडिक असेल, संजय महाडिक असेल, विनोद महाडिक असेल, या कुटुंबाने जे मला जीव लावला तर त्यांचं सुद्धा मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. तर गेली 36 वर्ष मी महाडिक साहेबांबरोबर महाडिक साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. महाडिक साहेबांचाच एक किस्सा सांगतो. मी महाडिक साहेबांचा आवडता कलावंत कसा झालो तर त्यांचाच एक किस्सा सांगतो. बेल्हेश्वर महाराजांची यात्रा होती बेल्ह्याला आणि त्या यात्रेलाच महाडिक साहेबांचाच फड होता आणि ओपन शो होता. आणि तो ओपन शो असतानाच एक दोन कलावंत होते, एक हलगीवाला होता, एक ढोलकीवाला होता. तर ते 6 वाजेपर्यंत फडामध्ये होते आणि 6च्या पुढे ते दोघे पण अचानक पळून गेले. आणि पळून गेल्याच्या नंतर मग संध्याकाळी ओपन शो, बेल्हेश्वर महाराजांची यात्रा, आता कार्यक्रम, अन्नाचा कार्यक्रम. बरं, अन्नाचा कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्रातला मोठा कार्यक्रम आणि ही दोन माणसं गेल्यामुळं अण्णांना पेच पडला का बुवा आता संध्याकाळी हलगी कोण वाजवणार. मग त्यावेळेस मी पहिल्यांदा ज्यावेळेस मी स्टेजला हलगी वाजवली, मग ती माझी हलगी वाजवण्याची कला अण्णांना आवडली आणि मग अण्णा म्हणायला लागले का रमेश खुडेला कुठेही टाका, हा चौरंगी चिरा आहे. आणि तेव्हापासून अण्णांनी माझ्यावर प्रेम करायला सुरुवातच केली.
आणि मला अण्णांच्या गाण्यांचा नाद असा लागला, ज्यावेळेस पहिल्यांदाच महाडिक साहेबांच्या तोंडून मी गाणं ऐकलं, बाप्या का बाई कळे ना काही, जगच भेंडाळलं, नीतीला मोडून ढोंगणाचं सोडून डोळीला गुंडाळलं, तर हे गाणं मला अण्णांचं अतिशय आवडलं. आणि त्याच्यातलं जे बॅकग्राऊंड होतं, म्हणजे अण्णांचं जे संगीत होतं, ते संगीत मला खूप आवडलं. तर मी अण्णांचं एक गाणं ऐकायला 22-22 किलोमीटर पाय पाय गेलेलो आहे. आणि म्हणूनच मला बी महाडिक साहेबांसारखाच मलाही गाण्याचा नाद लागला आणि मी पुढे गाणी, अण्णाची गाणी म्हणू लागलो. तर अण्णाचा अशा पद्धतीत माझ्यावर जीव, मी हलगी वाजवणार, गणगवळणीमध्ये मावशी करणार, गण म्हणणार, शिलकार टाकणार, वगनाट्यात कामं करणार. परंतु मी अण्णाचं ज्यावेळेस 133 कोटीचा युरिया घोटाळा ज्यावेळेस झाला होता, त्या टायमाला एक अण्णांनी गाणं काढलं होतं, घरात घोटाळा दारात घोटाळा, खाऊन लोण्याचा गोळा, पुन्हा होऊन नामा निराळा, ही सगळी पैशाची शाळा. हे ज्या टायमाला अण्णांसाठी गाणं आलं, त्या टायमाला अण्णांची थोडी तब्येत थोडी डाऊन झाली होती. आणि मग अण्णांनी मला जवळ बोलवलं आणि अण्णांनी सांगितलं, म्हणजे अण्णा मला बी अण्णाच म्हणायचे ते, मला त्यांनीच प्रति महाडिक पदवी दिलेली आहे. तर मला जवळ बोलून घेतलं, म्हणजे अण्णा इकडे या, मी जरा दवाखान्यामध्ये चाललोय, तोपर्यंत तुम्ही या गाण्याला चाल लावा. मग मी त्या गाण्याला, त्यांच्या गाण्याला मी चाल लावली. आणि तेव्हापासूनच मग अण्णा मला इतके मानायला लागले का त्या चालीवरतीच त्याच गाण्यांना, ज्या टायमाला अण्णांनी बालगंधर्वाला तेच गाणं गायलं तर अण्णांना टाळी झाली. आणि तेव्हापासूनच मी खरा म्हणजे महाडिक साहेबांच्या फडात जो म्हणजे त्याला काय म्हणू आपण, उजाडात जो आलो, तर तेव्हापासूनच मी खरा उजाडात आलो. आणि म्हणून मला तिथून पुढं मग अण्णांचा सहवास लाभलेला आणि अण्णांवर माझं प्रेम, माझ्यावरही अण्णांचं खूप प्रेम. आणि म्हणून मी अण्णाच्या जीवनावरतीच मग मी गाणी पण लिहायला सुरुवात केली. आणि अण्णांच्या जीवनावरतीच मग मी एक दोन गाणी केली. तर एक त्यामधलं एक गाणं मी तुम्हाला सादर करून दाखवतो. तो अण्णांचा तमाशाच असा होता का अण्णाचं कुठलंही गाणं होऊ द्या, कुठलंही गाणं, पण त्या गाण्यातलं जर संगीत ऐकलं तर लोक देह भान हरपून जायची, तल्लीन व्हायची, असं त्यांचं संगीत असायचं. आणि म्हणूनच मी त्यांच्यावरतीच एक गाणं लिहिलंय का अण्णाचं संगीत कसं होतं त्याच्यावरती ऐका. नुसतं त्यांचं संगीत ऐकून अहो नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा. महाडिक दत्ताचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला. रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला. सादर करता पुढं गुलाब दत्ता, सादर करता पुढं गुलाब दत्ता, झेंडा फडकला क्रांतीचा, झेंडा फडकला क्रांतीचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. गोड आवाजात ते अभंग गात, गोड आवाजात ते अभंग गात, आशीर्वाद पांडुरंगाचा, आशीर्वाद पांडुरंगाचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा प्रेमानं राम राम घ्यावा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा प्रेमानं राम राम घ्यावा. पंढरपूरला त्या कार्तिक वारीला, पंढरपूरला त्या कार्तिक वारीला, निरोप घेतला संत सज्जनांचा, निरोप घेतला संत सज्जनांचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. गाऊन मुखानी गोड गाणी, गेले रसिकांना भुलवुनी. गाऊन मुखानी गोड गाणी, गेले रसिकांना भुलवुनी. रमेश इथं लिहितो गीत, रमेश इथं लिहितो गीत, वरद हस्त मला अण्णांचा, वरद हस्त मला अण्णांचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. नुसतं त्यांचं संगीत ऐकून आहो, नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा.